विधानसभा निवडणुकीनंतर Congressमध्ये अंतर्गत संघर्ष वाढलाय. त्यामुळे पटोलेंवरही राजीनाम्यासाठी दबाव वाढतोय. Nana Patoleही अस्वस्थ असल्याचं समजतंय. आता पुढे काय करायचं याबद्दल काँग्रेस पक्षश्रेष्ठी लवकरच निर्णय घेणार आहेत आणि Nana Patoleंनीही एक प्लॅन ठरवलाय. बघूया.
जय आणि पराजय दोघांची जबाबदारी प्रदेशची असणारच.
Congressमधला अंतर्गत संघर्ष कुठल्या स्तरावर पोहोचलाय हे दाखवण्यासाठी वडेट्टीवारांचं एवढं वाक्य पुरेसं आहे. Congressचं विधानसभा निवडणुकीत पुरतं पानिपत झालं आणि प्रदेशाध्यक्ष असलेल्या Nana Patoleंवर दोषारोप सुरू झाले. त्यातच नव्या प्रदेशाध्यक्षांची चाचपणी करण्यासाठी Congressचे प्रदेश प्रभारी नागपुरात येणार असल्याचंही सांगितलं जात आहे.
नाही, असं आहे, ज्यावेळेस आपण एखादी गोष्ट पुढे नेतो, लोकसभेच्या निवडणुका झाल्या, सर्व श्रेय लोकसभेमध्ये प्रदेशच्या कडे गेलं. त्यामुळं जय आणि पराजय दोघांची जबाबदारी प्रदेशची असणारच. ज्यावेळेस पार्लमेंटच्या निवडणुका झाल्या तर त्याची जबाबदारी घेतली, तर असेंब्लीची सुद्धा पराजयाची जबाबदारी जबाबदार व्यक्तीवरच येईल. त्यामुळे त्या संदर्भातली जी काही चर्चा आमचे प्रभारी करणार आहेत, त्या चर्चेमधून जो सूर निघेल त्यावर तो निर्णय दिल्लीमध्ये अपेक्षित आहे.
लोकसभा निवडणुकीत Congressला घवघवीत यश मिळालं होतं. लोकसभा निवडणुकीत राज्यात पहिल्या क्रमांकावर राहिलेल्या Congressची विधानसभा निवडणुकीत पुरती वाट लागली. प्रदेशाध्यक्ष असलेले Nana Patole अवघ्या दोनशे आठ मतांनी निवडून आले. त्यानंतर Congressमधली धुसफूस वाढली आहे. Congressच्या अपयशासाठी Nana Patoleंकडेच बोट दाखवलं जात आहे. पटोलेंनी मात्र यावर पडदा टाकण्याचा प्रयत्न केलाय. ही आत्मचिंतनाची वेळ असल्याचं पटोलेंना वाटतंय.
बघा, निकालाच्या नंतरचा इश्यू नाहीये, हा पार्टी अंतर्गत इश्यू असतो. प्रत्येकाला संघटनात्मक एक कालावधी असतात आणि हा पार्टी अंतर्गत चर्चा असते. हे काही ओपनली नाही करावं, याच्या या चर्चेला काही ओपनली करण्याचं कुठले कारण नाही. आणि मला असं वाटतं की अं, काँग्रेस पक्ष संघटनात्मक जे काही अं, निर्णय घेतात ते आपल्याला वेळोवेळी कळतात, त्यामुळे तो आपल्याला वेळोवेळी कळेल.
Nana Patoleंनी Congressमधल्या दिग्गजांना साईडलाईन केल्याची चर्चा होती. तेव्हापासूनच Congressचे ज्येष्ठ नेते पटोलेंवर नाराज होते. त्यांना प्रदेशाध्यक्षपदावरून हटवण्याची मागणीही होत होती. मात्र लोकसभा निवडणुकीत मोठं यश मिळाल्यामुळे पक्षश्रेष्ठींनी पटोलेंवर विश्वास दाखवला होता. मविआतल्या जागा वाटपावेळी पटोले आणि राऊतांमध्ये तीव्र संघर्ष निर्माण झाला होता. त्यावेळी पटोलेंना हटवून थोरातांकडे बोलणी करण्याची जबाबदारी देण्यात आली होती.
आता विधानसभा निवडणुकीतला पराभव आणि स्वतःचा निसटता विजय यामुळे पटोलेही अस्वस्थ असल्याचं कळतंय.
अवघ्या दोनशे आठ मतांनी झालेला विजय नाना पटोलेंना जिव्हारी लागलाय. त्यामुळे आता साकोली या आपल्या मतदारसंघावरच जास्त लक्ष केंद्रित करायचं असं त्यांनी ठरवलेलं आहे. काँग्रेसमधल्या अंतर्गत राजकारणावर सुद्धा Nana Patole नाराज आहेत. त्यामुळे प्रदेशाध्यक्षपद आता नको असं त्यांनी पक्षश्रेष्ठींना सांगितलंय. मात्र पराभव ही तुमच्या एकट्याची नव्हे तर सामूहिक जबाबदारी आहे असं पक्षश्रेष्ठींनी त्यांना सांगितलंय.
विधानसभा निवडणुकीत अवघ्या सोळा जागा मिळालेल्या काँग्रेसची राज्यात नव्यानं बांधणी करावी लागणार आहे. त्यासाठी लवकरच चेन्नीथला महाराष्ट्रात येणार आहेत. राज्यातल्या काँग्रेसच्या नेत्यांची मतं जाणून घेतल्यानंतर नव्या प्रदेशाध्यक्षांचं नाव ठरणार आहे. काँग्रेसचे पक्षश्रेष्ठी कुणावर विश्वास दाखवणार याची उत्सुकता आहे. Nana Patole मात्र गड्या आपला गाव बरा अशाच मूडमध्ये सध्या तरी दिसतायत. Bureau report, N D T V Marathi, Mumbai.